मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हाय हाय, एकच आहे.
तो काय
<laughs> मित्रांनो, पोलिसांसमोर ना आलो. <laughs> पूर्ण सायलेंट केलती सहाव्या गिअरवर, खरं चालत नाही, पण आता काय करायचं, एमर्जन्सीला करावं लागते. तर मित्रांनो, आता डायरेक्ट आपण हायवेवर जाऊया.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे पेट्रोल पंपवर. जरा म्हटलं आपला भावाचा पेट्रोल पंप आहे, तर भाऊ आपल्या इथं आहेत, विशाल सूर्यवंशी. तर शूट चालले आता आणि चला जाऊया. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, ठीक आहे.
उठ रे जरा, गाड्या जर मागे.
तर भावा भावाचा पेट्रोल पंप बघून घ्या कसा आहे, खूप मोठा आहे. किती एक अर्धा एकरमध्ये असेल, अर्धा एकर, दोन एकर.
दोन एकर.
अच्छा,
माग इकडे के एफ सी हॉटेल
ठीक है,
इकडे के एफ सी करणार आहेत भाऊ.
आणि इकडं हॉटेल बॅक साईडला स्ट्रक्चर चालू आहे.
समझ गया।
इकडं समोर हॉटेल सुरू आहे.
अरे मला बॉक्सिंग पंच का वाटायला लागलाय? बजेट नव्हतं का?
लागलाय काय विषय?
बॉक्सिंगला पण हेच वापरते रे, बजेट नाही, पैसे कमी आहेत.
अच्छा अच्छा.
साहेबांची बसले की
हा तेच की साहेबाची सीट बसली.
त्याच्या पोटात खुर्ची मार बघ, ट्राय कर.
ए बाबा
नाही बाबा, बाहेर आहे तुझं.
थांब की थांब की थांब की.
हे आला वाटतं. नको नको, काय गरज नाही.
माहिती आहे, चहा पिऊन गेला इथे ते ऑफिसला. सगळं मटेरियलचे पैसे परवा दिले त्याचं. त्याला आत घाललं
तर भाऊ सलमान भाऊ आले आहेत त्यांचे झेड एक्स टेन आर घेऊन.
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून।
तो आले आले.
आज आज बोर आज बोरं जात नाहीत, आज बोरं जात नाहीत सोलापूरला.
दादा बिग फॅन, सलमान दादा बिग फॅन. बिग फॅन, अहो खरंच बिग फॅन आहे.
कसं काय आला?
अरे काय सांगू तुला.
कुठं तर बघितलं मला. सोयल आलं तुझ्याकडं.
भावा.
लय लय हे गेला. अरे भाऊ आलाय.
काय माने काय काय
ए जरा
ह्याची ह्याची उंची वाढल्या का नाही?
नाही नाही अरे सॉरी सॉरी, बिलकुल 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 बिलकुल.
आहे तेवढे सर.
तर भावानं बघू शकताय तुम्ही रिॲक्शनच रिॲक्शन. पोरं सोलापूरचे आहेत, कोल्हापूरला कोल्हापूरला फिरायला आलते, तर आता त्यांनी परत रिटर्न सोलापूरला चालल्यात. काय ना काय ते
असं झालं मी हुडी पण घातलं नाही, काय सांगू तुला.
थंडी आहे खरं बाहेर लय.
हा भयानक.
तो थोड्या दिवसात पाकिस्तानमध्ये घुसणार आहे.
अच्छा,
पाकिस्तानमध्ये घुसणार आहे थोड्या दिवसात.
ठीक है,
धुरंधर टू ह्याच्यावरच आहे.
समझ गया।
हा हा, धुरंधर टू ह्याच्यावरच आहे.
रिव्हेंज रिव्हेंज रे, धुरंधर तो नाही, रिव्हेंज.
पाकिस्तानमध्ये घुसतं काय बांगलादेशमध्ये घुसतं काय माहित नाही, कारण पिक्चर लागलाय.
काय काय कुठल्या गावात आहे?
काय म्हणताय? सांगली.
सांगली गाव आहे.
नाव काय आपलं?
प्रणव मोरे.
प्रणव मोरे. तुझं?
हर्षवर्धन गायकवाड. तुम्ही का सांगली आहे का? कसली दिसते का? फोटो काढ बस.
काढा की.
बस मी सांगतो पहिला तुझा काढ, नंतर काढ आपला.
तर मित्रांनो बघू शकताय भाऊ भाऊ लाजा लागल्यात फोटो काढायला.
गाडी पहिल्यांदा बघितल्या लाईफ मध्ये नाही का, ड्रीम आहे.
कुठला आहे तुम्ही? सोलापूर?
इथला सांगली. सांगली तर इथे आटपाडी जवळ.
आटपाडीच आहेस काय? तर मित्रांनो आता यांनी कधी आलाय तुम्ही इकडे? सांगली सांगलीत आलता काय?
सांगली नाही बाळा मामा पाच मासा.
हां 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 कोल्हापूरला.
बोला झेड नसतो कसला आहे माहिती आहे.
तर बघू. तर भावानं झेड एक्स टेन आर चालवायला भेटली, भावानं आपल्याला टेन आर दिला चालवायला. चला निघूया. हा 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 हा.
भावांनो, कमेंट मध्ये नक्की सांगा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
भावांनो, लय भारी वाटत. Good bye, Tata.